श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अनंत चतुर्दशीपर्यंत पैसाच पैसा. बाप्पाच्या आशीर्वादाने या 3 राशीच्या व्यक्ती होणार मालामाल. हिंदू धर्मात कोणत्याही शुभ कार्याच्या सुरुवातीला सर्वप्रथम श्री गणेशाची पूजा केली जाते. बाप्पाच्या आशीर्वादाने केलेले शुभ कार्य नेहमीच निर्विघ्नपणे पार पडते असे म्हटले जाते. तसेच बाप्पाची ज्या व्यक्तींवर कृपा असते त्या व्यक्तींना आयुष्यभर सुख, समृद्धी आणि यश मिळते. ज्योतिषशास्त्रानुसार श्री गणेशाला 12 राशींपैकी काही राशी अत्यंत प्रिय आहेत. श्री गणेश सदैव आपल्या प्रिय राशीधारक व्यक्तींच्या सर्व इच्छा पूर्ण करतो. ज्योतिषशास्त्रानुसार गणेश चतुर्थीच्या दिवशी बाप्पाचे घरोघरी आगमन झाले, ज्याचा शुभ प्रभावाने अनंत चतुर्दशीपर्यंत या राशीधारकांना बाप्पा भरपूर आशीर्वाद देईल, तसेच त्यांच्या आयुष्यातील संकटांचा नाश करेल. कोणत्या आहेत त्या 4 राशी, चला बघूया. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. या राशींवर असणार बाप्पाचा आशीर्वाद. नंबर 1, मेष राशी. बाप्पाची मेष ही अत्यंत प्रिय रास असून या राशीच्या व्यक्तींना गणेश उत्सवाचा काळ खूप भाग्यदायी ठरेल. या काळात तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. यश तुमच्या बाजूने असेल. आयुष्यात पैशांची कमतरता भासणार नाही. भौतिक सुखाची प्राप्ती होईल. बाप्पाच्या तीर्थक्षेत्रांना भेट द्याल. कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. वैवाहिक जीवनही सुखी समाधानी असेल. तुमच्या धैर्याने, शौर्याने आणि हुशारीने प्रतिकूल परिस्थितीशी जुळवून घेण्याचा प्रयत्न करा आणि तुमचे वर्तन सकारात्मक बनवा. अनावश्यक वादविवाद टाळावे लागतील. सामाजिक मानप्रतिष्ठेच्या क्षेत्रात वाढ होईल. नोकरदार वर्गांसाठी दिवस अधिक सकारात्मक राहील. सप्टेंबर महिन्यात मेष राशीच्या लोकांना या काळात चांगला लाभ मिळेल. कामाच्या ठिकाणी तुम्हाला सहकाऱ्यांचा चांगला पाठिंबा मिळेल. तसेच तुम्ही ज्या योजना आखत आहात त्यात तुम्हाला चांगलं यश मिळेल. तुम्हाला तुमच्या मेहनतीचं यश मिळेल. कोणताही निर्णय घेताना तुम्हाला सावध राहण्याची गरज आहे. नवीन वाहन खरेदीचे योग आहेत. मनावर ताण बऱ्यापैकी कमी झालेला असेल. सहकुटुंब प्रवासाचा बेत आखाल. कौटुंबिक पातळीवर जोडीदाराचं चांगले सहकार्य मिळणार आहे. त्यांच्या मदतीने महत्त्वाचे निर्णय घेणे निश्चितच शक्य होईल. सामाजिक कार्यात भाग घ्याल. नवीन योजनेस प्रारंभ करण्यास उत्तम दिवस आहे. खर्चावर मात्र नियंत्रण ठेवा. चैनीच्या वस्तू घेण्याकडे ओढा राहील. विद्यार्थ्यांना साहित्य वाचनाची आवड निर्माण होईल. प्रेम प्रकरणात अनुकूलता येईल. कुटुंबातील सदस्यांचे आजारपण असेल तर प्रकृतीत सुधारणा होईल. शुभ रंग केसरी, शुभ दिशा दक्षिण, शुभ अंक 4 आणि 8. नंबर 2, मिथुन राशी. गणेश उत्सवाच्या काळात मिथुन राशीच्या व्यक्तींनाही त्यांच्या संपूर्ण आयुष्यात बाप्पाचा भरपूर आशीर्वाद मिळेल. बाप्पा नेहमी तुमच्या आयुष्यात पैसा, धन, ऐश्वर्य देईल. या काळात तुमचे मन खूप प्रसन्न असेल. व्यवसायात चांगली प्रगती होईल. वाणीवर चांगले नियंत्रण मिळवाल. मानसिक ताणतणाव दूर होण्यास मदत मिळेल. आनंदी राहाल. सूर्याची दृष्टी भाग्यभावावर असून या ठिकाणी शनिदेव विराजमान आहेत. तसेच देवगुरु बृहस्पती 12व्या घरात आणि मंगळ तुमच्या लग्नभावामध्ये विराजमान आहे, ज्यामुळे तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल. तुमच्या मनातील सकारात्मक इच्छा पूर्ण होतील.
नोकरी करणाऱ्या व्यक्तींच्या मेहनतीचे कौतुक होईल. या काळात तुमचे वरिष्ठ तुमच्यावर खुश असतील. धार्मिक कार्यात मन रमेल. आयुष्यात खूप चांगले बदल पाहायला मिळतील. कामाच्या ठिकाणी कामाचे खूप कौतुक होईल. कुटुंबातील व्यक्तींसोबत फिरायला जा. आर्थिक धनलाभ होण्याची दाट शक्यता आहे. आयुष्यात येणाऱ्या अडचणींवर सहज मात कराल. नवीन नोकरी शोधणाऱ्यांना मनासारखी नोकरी मिळेल. या काळात नशिबाची तुम्हाला चांगली साथ मिळू शकते. त्याचबरोबर तुम्हाला जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात यश मिळू शकते आणि अचानक आर्थिक लाभ होण्याचीही शक्यता आहे. तुम्हाला कामानिमित्त किंवा व्यावसायिक कारणांसाठी प्रवासाची संधी मिळेल. यावेळी कुटुंबातील सदस्यांशी तुमचे संबंध चांगले राहतील. या काळात तुम्ही वाहन आणि मालमत्तेची खरेदी करू शकता. तसेच तुम्ही कोणत्याही धार्मिक किंवा शुभ कार्यक्रमात सहभागी होऊ शकता. स्पर्धात्मक परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना कोणत्याही परीक्षेत यश मिळू शकते. नोकरी आणि व्यवसायात तुम्हाला अनावश्यक अडथळे आणि अडथळ्यांना सामोरे जावे लागू शकते. नोकरीच्या ठिकाणी संघर्ष केल्यानंतर काही यश मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या स्वतःच्या चुकीमुळे तुम्हाला नुकसान सहन करावे लागू शकते. विचार न करता काहीही करू नका. कोणाला काही बोलू नका. एखाद्या पर्यटनस्थळी सहलीला जाण्याची शक्यता आहे. नंबर 3, मकर राशी. बाप्पाच्या मकर राशीच्या व्यक्तींवरही खूप आशीर्वाद असतो. गणेश उत्सवाच्या काळातही बाप्पाच्या कृपेने करिअर, व्यवसायात तुमची चांगली प्रगती होईल. आर्थिक परिस्थिती दूर होण्यास मदत होईल. आरोग्य व्यवस्थित राहील. सुख समृद्धीत वाढ होईल. मुलांकडून आनंदी वार्ता कानी पडतील. उच्च शिक्षण घेण्याची इच्छा असणाऱ्यांचे स्वप्न पूर्ण होईल. जोडीदाराच्या खुशालीसाठी खर्च कराल.
भागीदारीतून लाभ मिळेल. कामात अपेक्षित परिवर्तन दिसून येईल. वादाचे प्रसंग टाळावेत. एखादी सकारात्मक वार्ता मिळेल. शनिदेवाची प्रत्यक्ष चाल मकर राशीसाठी शुभ ठरू शकते. यावेळी सामाजिक आणि धार्मिक कार्य केल्याने समाजात तुमचा मान सन्मान वाढू शकतो आणि पैशाशी संबंधित समस्याही दूर होतील. त्याचबरोबर व्यावसायिकांना अडकलेले पैसे मिळू शकतात. तसेच तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. तुमचे संवाद कौशल्य सुधारेल आणि त्यामुळे लोक प्रभावित होतील. उत्कृष्ट कल्पनांसह व्यवसाय हाताळण्यास सक्षम व्हाल. या काळात भाग्याची पुरेपूर साथ मिळेल. मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. प्रत्येक कामात सहज यश प्राप्त कराल. कुटुंबियाबरोबरचे नाते अधिक घट्ट होईल. गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. करिअरमध्ये चांगले बदल पाहायला मिळतील. व्यवसाय करणाऱ्यांना धनलाभ होईल. नव्या वस्तू खरेदी कराल. तीर्थक्षेत्राला भेट द्याल. आर्थिक चणचण दूर होईल. तसेच वायफळ खर्च थांबतील. मुलांसोबत सहलीला जाल. कार्यक्षेत्रात आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवा. काही महत्त्वाचे लोक तुमच्या असहायतेचा फायदा घेऊ शकतात. गुप्त शत्रूमुळे व्यवसायात नुकसान होऊ शकते. अनावश्यक भांडणात भाग घेऊ नका. व्यवसाय काळजीपूर्वक करा. कोणत्याही अनोळखी व्यक्तीशी मैत्री करू नका. नशीब चमकेल. समाजात मान सन्मान मिळेल. राजकारणात विरोधक असतील. यश संपादन करण्यासाठी कोणाचा तरी आधार घ्यावा लागेल. व्यापारात नवनवीन गोष्टी पुढे येतील. प्रवासात विघ्ने निर्माण होऊ शकतात, त्यामुळे प्रवास थोडा जपूनच करावा. पत्नी जोडीदाराच्या आरोग्याची समस्या चिंतित करणारी ठरेल. आरोग्याच्या काळजी घ्यावी लागणार आहे. आपल्या उदारपणाचा फायदा घेतला जाईल. सावधगिरी न बाळगता कोणतेही काम अंगावर घेऊ नका, नाहीतर कठीण प्रसंगाशी झगडावे लागेल. शुभ रंग निळा, शुभ दिशा नैऋत्य, शुभ अंक 5 आणि 8. नंबर 4, मीन राशी.
मीन राशीचे लोक खूप मेहनती व प्रेमळ स्वभावाचे असतात. ते अत्यंत दयाळू असतात. त्यामुळे या राशीच्या व्यक्तींवर गणपतीची नेहमी कृपा असते. बाप्पाच्या आशीर्वादामुळे ते प्रत्येक क्षेत्रात यश मिळवतात आणि कोणत्याही अडचणींचा खंबीरपणे न घाबरता सामना करतात. सामाजिक प्रतिष्ठा लाभेल. आपल्या बोलण्यात मृदुता ठेवा. व्यापारी वर्गाला लाभदायक दिवस. कामातील काही समस्या सुटतील. बौद्धिक चातुर्य वापरावे लागेल. राजकारणात महत्त्वाचे पद मिळू शकते. व्यवसायात तुमच्या पत्त्यावरून तुम्हाला विशेष सहकार्य मिळेल. विज्ञानाच्या क्षेत्रात मोठं यश मिळू शकते. तुमच्या कृती आणि वर्तनाचा तुमच्यावर परिणाम होईल. लोक तुमच्याशी मैत्री करण्यास उत्सुक असतील. उच्च शिक्षणाशी संबंधित कोणत्याही महत्त्वाच्या कामात विद्यार्थ्यांना यश मिळेल. मीन राशीच्या लोकांनी या काळात सावधानतेने राहण्याची गरज आहे. तुम्हाला मानसिकदृष्ट्या सक्षम राहण्याची गरज आहे. तसेच अनेक मोठे आव्हानात्मक निर्णय तुम्हाला घ्यावे लागतील. आजच गरज कारण न पाहता मुलांसाठी अचानक पैसा खर्च करावा लागण्याची शक्यता आहे. पैशाचे पाठबळ चांगले मिळाल्यामुळे नवीन योजना मनामध्ये राबवाल आणि त्या प्रत्यक्षात उतरवण्यासाठी जीवाचे रान करायची तयारी ठेवाल. व्यावसायिकांसाठी दिशाभूल होणार नाही याची काळजी घ्यावी. अनाठाई खर्च होईल. मित्रमैत्रिणींची जपून निवड करावी. नातेवाईकांशी पटणार नाही. व्यापारात उत्पन्न कमी, खर्च अधिक होईल. आनंदावर विरजण पडण्यासारख्या घटना घडतील. मनात एका प्रकारची खिन्नता राहणार आहे. प्रयत्नांची आणि कष्टाची पराकाष्ठा करावी लागेल. कुटुंबातील सदस्याच्या आजारपणाने त्रासून जाल. खर्चाने मन व्यथित होईल. मन चिडचिडेपणा वाढणार आहे. प्रवासात करताना काळजी घेणे आवश्यक आहे. शुभ रंग पिवळसर, शुभ दिशा ईशान्य, शुभ अंक 6 आणि 9. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.